हाय, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? मजेत असाल, तब्येत ठणठणीत असाल अशी मी आशा करते आणि पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं चॅनलवर स्वागत करते आहे. आज वर्षाचा शेवटचा दिवस आहे म्हणायला गेलं तर, आणि मी तुमच्याबरोबर व्हिडिओ शे शेअर करते आहे. भरपूर गॅपनंतर, मला वाटतं मी काहीतरी चौदा पंधरा तारखेच्या आसपास शेअर केलेला होता व्हिडिओ. त्याच्यानंतर मी व्हिडिओ मोठा व्हिडिओ अपलोड केलेला नाही. शॉर्ट्स आपले रेग्युलर असतात. तर म्हटलं की आता प्रत्येकाने सांगितलेलं आहे की दोन हजार पंचवीसमध्ये कसं गेलं, काय राहिलं आणि दोन हजार सव्वीससाठी काय रेझोल्युशन असणार आहे. टू बी फ्रँक, खरं सांगायचं झालं ना तर बघा, येणारा प्रत्येक दिवस हा सारखा असतो, भले तो एक जानेवारी असू द्या किंवा एकतीस डिसेंबर असू द्या. डिपेंड करतं की तुम्ही प्रत्येक दिवस कसा घडवायचा. तीनशे पासष्ट दिवस असतात, त्यातला प्रत्येक दिवस हा कसा घडवायचा हा आपल्यावर डिपेंड असतो. एखादी दिवस खास करण्यासाठी त्याला एक जानेवारीची किंवा एकतीस डिसेंबरची गरज नसते. त्याच्यासाठी आपल्या स्वतःच्या मनाची आणि डोक्याची तयारी लागते. हा इथे पहिला पॉईंट झाला. म्हणून मी एक जानेवारीपासून हे करेल, ते करेल, ते करेल आपण ठरवतो दरवर्षी, पण ते अंमलात आणतो का, म्हणजे त्याच आपण अप्लाय करतो का त्या गोष्टी, किंवा रिझोल्युशन ठरवलेलं असतं त्यापैकी कितपत गोष्टी आपण करतो. फॉर अन एक्झाम्पल, आता उदाहरण सांगायचं झालं तर मी ॲज अ हेल्थ कॉन्शियस एक योगा ट्रेनर असल्यामुळे मी इथे सांगेल की आपण ठरवतो मी डाएट करेल, मी योगा करेल, मी हेल्थची काळजी घेईल, लवकर वेट लॉस फॅट लॉस करेल. पण आपण करतो का? उद्यापासून एक तारीख येते, मी उद्यापासून आता खरंच मी योगाला सुरुवात करेल, खरंच मी डाएट करणार आहे, तर आपण असं काही करत नाही. मी पण स्वतः या रांगेत होती कधीतरी की नाही मी एक तारखेपासून असं करेल तसं करेल. पण तुम्ही हा विचार करतात का एकतीस डिसेंबरच्या आधी की मला एक जानेवारीची नाही तर मला नवीन वर्षामध्ये स्वतःला फिट बनवून न्यायचं आहे, ना की मला एक जानेवारीची वाट बघायची आहे. नवीन वर्षी मी छान दिसली पाहिजे, नव्या वर्षी मी फिट असली पाहिजे, स्लिम ट्रिम दिसली पाहिजे, दिसला पाहिजे किंवा दिसली पाहिजे, जो कोणी असेल तो. आपण हा विचार करतो का? नाही करत. त्याच्यामुळे रिझॉल्युशन जर तुम्ही आधीच जर तुम्ही सगळं व्यवस्थित करत असाल ना तर तुम्हाला रिझॉल्युशनची गरज पडत नसते. जर तुमचे रिझॉल्युशन हे उद्याची वाट बघणारे नसतील, आजपासून जर तुम्ही ठाणलेलं असेल की नाही मला उद्याची वाट नाही बघायची आहे, मला आजपासूनच करायचं आहे, तर ते नक्की यशस्वी होतात, सक्सेसफुल होतात आणि तुम्हाला हवा तसा रिझल्ट मिळत असतो. ठीक आहे, हे झालं रिझोल्युशनबद्दल. आता म्हणून मी कुठलेच रिझोल्युशन असे काही नाही आहेत माझे की हे झालं पाहिजे ते झालं पाहिजे. आणि दोन हजार पंचवीसला पण मी खरं सांगायचं तर ठरवलं होतं की यूट्यूबवर आपल्याला यश मिळायला पाहिजे, पण ते मिळालं नाही, ते काय मी पुढे सांगते. म्हणून मी दोन हजार सव्वीसचं कुठलंच असं रिझोल्युशन ठेवलेलं नाही आहे. फक्त एकच आहे की फिट राहायचं आहे. म्हणजे माझं दरवर्षी असतं की फिट ठेवायचं आहे स्वतःला, खूप अवाढव्य पसरवायचं नाही आहे आपल्याला. ठीक आहे, संतूरवाली मम्मी बनवून राहायचं आहे. सो आता दोन हजार सव्वीसच्या भविष्याबद्दल बोलून झालं. आत्ता जो एकतीस डिसेंबरच्या आधीचं एक जानेवारीपासून एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस हे कसं गेलं इन शॉर्ट सांगायचं झालं तर सुरुवात करते मी माझ्या स्वतःपासूनच आणि जॉबपासनं. खरं सांगायचं तर जानेवारी महिन्यात मला असं वाटलं होतं की जी काही नोकरी मी आता करते आहे शाळेमध्ये, मी शाळेमध्ये फक्त योगा टीचर आणि ॲडमिन डिपार्टमेंटला आहे ॲज अ क्लर्क म्हणून, मी टीचर म्हणून नाही आहे. भरपूर जणांना वाटतं की मी तिथे मुलांना मॅथ, इंग्लिश असं शिकवत असेल, तर मी कुठलाही सब्जेक्ट शिकवत नाही, कारण इंटरव्ह्यूलाच मी तेव्हा सांगितलं होतं की मला टीचिंग हा नको आहे. पण तिथे गेल्यानंतर वाटलं की टीचर होणं चांगलं आहे, बट स्टील माझ्याकडे ते क्वालिफिकेशन पण नाही आणि एक्सपिरियन्स पण नसल्यामुळे मी इन्व्हॉल्व होत नाही त्याच्यामुळे. बट मी योगा घेत असते आणि ॲडमिनला असते. ठीक आहे. तर खूप हेक्टिक असतं, कुठलाही जॉब हेक्टिक असतो, मी कम्पेअर करत नाही. टीचरला वाटतो त्यांचा जॉब हेक्टिक आहे, ॲडमिन डिपार्टमेंट म्हणा किंवा कोणालाही म्हणा, प्रत्येकाचा जॉब आपल्याला हेक्टिक वाटत असतो. तसंच मला एवढ्या सात वर्षाच्या गॅपनंतर, सात ते आठ वर्षाच्या गॅपनंतर मी जॉबला लागली आणि त्यात आई होती, सात वर्ष घरी होती, आई होती. तर मला तेव्हा असं वाटायचं की नाही, खूप हेक्टिक होतं आहे, सुट्टी मिळत नाही, माझ्या घराकडे दुर्लक्ष, माझ्या मुलीकडे जास्त दुर्लक्ष होतं आहे, तिचं आजारपण वगैरे असलं किंवा मी तिला वेळ देऊ शकत नाही, हा माझ्या मनात गिल्ट होता. ह्या वर्षाच्या म्हणजे जवळजवळ मला हा गिल्ट मी सांगते ना ऑगस्टपर्यंत हा स्टील गिल्ट राहिला. आणि माझं असंच होतं की मला सोडूनच द्यायचं आहे हा जॉब, मला करायचं नाही, मला पुढच्या वर्षी कंटिन्यू नाही करायचं, नाही करायचं, नाही करायचं. हे माझं मागच्या वर्षी पण ठरलं होतं, मी मेमध्ये कंटिन्यू करणार नाही होती, पण तरी मी ठीक आहे, ब्रेन वॉश झाला, नंतर माइंडसेट झाला की ठीक आहे करू, एवढं वर्ष पण करून घेऊ, कारण आपली मुलगी पण त्याच शाळेत आहे तर आपण तिच्यासोबत असू, असं म्हणून स्वतःला समजावून मी एक ॲडजस्टमेंट केली. बट ती ॲडजस्टमेंट माझ्यासाठी एक गोल्डन अपॉर्च्युनिटी ठरली. ती कशी सांगते तर आपल्या अवतीभोवती नेहमी पॉझिटिव्ह लोकं ठेवणं पण खूप गरजेचं आहे. गोल्डन अपॉर्च्युनिटी कशी ती ओळखण्यासाठी तर माझा जो मित्रपरिवार आहे किंवा माझ्या अवतीभोवती जे काही लोकं असतात ना, मी कधीच निगेटिव्ह लोकांच्या अवतीभोवती राहत नाही. सध्या आता एक रील व्हायरल होतं आहे की खुश रहने का दूर रहो बीस कदम पीछे राखी सावंतचा हा नाही का, तो एक रील आता खूपच असा छान व्हायरल होतो आहे. त्यातली एक न एक गोष्ट रिलेट करते माझ्याशी. तर बघा, ऑगस्टपर्यंत मला असं हेक्टिक वाटत होतं, सारखं दुखणं येत होतं, मला बी पी लो होऊन जात होती माझी, मी कंटिन्यू आजारी पडली, चक्कर येऊन पडली कितीदा तरी, हेल्थ इश्यू खूप वाढले होते. तरी मी तेव्हा पण मी ठरवलं की मला पुढच्या वर्षी जॉब करायचा नाही, आता मी सोडूनच देणार आहे. बट स्टील जसं ऑगस्ट, सप्टेंबर, त्याच्यानंतर स्कूलमध्ये पण वातावरण पण म्हणजे मी एक तयारी ठेवली होती की ठीक आहे, वर्कलोड आहे ना, करायचं, ॲडजस्ट करायचं आपल्याला करायचं आहे. कारण मला जेव्हा माझ्या मैत्रिणींनी म्हणा, नवऱ्याने म्हणा किंवा माझे बाकीचे ताई वगैरे जे माझ्यासाठी एकदम माझे असं गायडर गायडन्स करतात, मला छान गाईड आहेत ते माझ्या आयुष्यातले, त्यांनी समजवलं की ह्या जॉबमुळे तुझे फायदे काय काय आहेत? मुलीसाठी तुझा जीव तुटतो, मुलगी तुझ्यासोबत राहते. कधीतरी सुट्टीच्या दिवशी तुला ॲडजस्ट करतं, एखादे दिवस ॲडजस्ट करावं लागतं, नेहमी नाही ॲडजस्ट करावं लागतं. तो एक प्लस पॉईंट आहे. प्लस तू जो जॉब करते आहे त्या जॉबसाठी भरपूर जणं आज तिथे असं म्हणजे की काश आपल्याला हा जॉब मिळाला असता, तर असे पण लोकं रांगेत आहे, तरी तू तिथे आहे. तिसरा पॉईंट की वर्षभरात, वर्ष दीड वर्षात माझ्या सेविंग्स, मला कधीच वाटलं नव्हतं की मी एवढ्या चांगल्या सेविंग्स या जॉबच्या माध्यमातून करेल, तर मी त्या सेविंग्स केल्या. सध्याची फिनान्शियल कंडिशन पाहता माझा जॉब असा खूप जास्त नाही आहे. मला यूट्यूबकडनं खूप अपेक्षा होती की आता एक पॅशन म्हणून, पॅशन कधीतरी आपल्याला वाटतं की करिअर असावं, पण ते करिअर झालंच नाही. मग तिथे माझं थोडंसं डिमोटिवेट झाली होती मी, किंवा खूप खच्चीकरण झालं, डिप्रेशन आलं, या सगळ्या गोष्टी झाल्या. पण जॉबमध्ये सांगू का, यूट्यूब एवढं इन्कम तर नाही मिळत, जेवढा यूट्यूबचा पहिला पगार आला ना तेवढ्या जॉबची सुरुवात होती माझी. आता ती वाढली आहे आणि हळूहळू ती वाढत जाणार आहे. यूट्यूबमुळे कदाचित मी अजून उंच पातळी गाठू शकली असती यशाची, पण आता माझ्या जॉबच्या माध्यमातून मी खूप काही, खूप म्हणजे खूप सेविंग केले असं नाही, बट स्टील जी सेविंग केलेली आहे ना ती पण अशी मला स्वतःला प्राऊड फील करून देते की नाही, थेंबे थेंबे तळे साचं असं करत करत एक मोठं तळं कधी साचतं आपल्याला कळतच नाही, असं तळं मी साचवलं. आणि तेव्हा मला असं वाटलं की नाही, आपण करू शकतो आणि आपण करायला पाहिजे. प्लस एक फायनान्शियली इंडिपेंडंट असण्याचा एक वेगळाच हे असतो. आता फिनान्शियली इंडिपेंडंट झाले, लग्न झालेली आहे, नवरा आहे, तर असं नाही होत की त्याचं तो माझं मी, असं नसतं. तर दोघांचं आहे, पण कुठेतरी म्हणतात ना की नवऱ्याच्या पगारावर घरातल्या जबाबदाऱ्या पूर्ण होतात, घरातलं सगळं सुख असतं, पण कुठेतरी आपला जो पगार असतो ना तर त्याच्यावर कुठेतरी आपण स्वतःची हौसमौस लवकर पूर्ण करू शकतो. माझा नवरा माझ्या सगळ्या हौसमौस पूर्ण करतो असं काही नाही आहे, पण तरी फिनान्शियली इंडिपेंडंट असण्यामध्ये ना एक वेगळंच सुख असतं, जे मला आता वाटतं आहे. आमचे असे मतभेद नाही की ते फिनान्शियली स्ट्रॉंग नसल्यामुळे सगळं ओके आहे, पण तरी एक सेविंगच्या दृष्टिकोनातनं आत्ताच्या काळात ना दोघांचं स्ट्रॉंग असणं खूप गरजेचं आहे. लाईफस्टाईल वगैरे आपण जी ब जगतो ना त्या लाईफस्टाईलसाठी आपण दोघांनी नवरा बायकोने मिळून जर कमवते असलो ना तर आयुष्य सोपं होतं. या गोष्टी मला मिळाल्या. आता हे झालं फायनान्सचं झालं, जॉबच्या सुकूनबद्दल झालं, ठीक आहे. सेविंग झाल्या, फिनान्शियली इंडिपेंडंट बनून झालं, हौस मौस झाली, खूप सारे शॉपिंग पण मला करता येते. आता हे यूट्यूबमुळे पण मला शक्य झालं असतं, पण यूट्यूबमुळे मला श यश मिळालेलं नाही. आता यूट्यूबला मी टार्गेट करते आहे किंवा यूट्यूब चांगलं नाही आहे, करिअर नाही बनू शकत असं मी इथे अजिबात सांगत नाही आहे. बनतं करिअर, बट कुठेतरी ना मेहनत कमी पडते किंवा मग आपलं लक पण साथ देत नाही. हाताचे पाच बोटं आहेत, सगळ्यांचं सारखं नसतं ना नशीब. तसंच असतं की प्रत्येकाचं प्रत्येकाला यूट्यूबला यश मिळेल असं नाही. मला पण मागचे पाच वर्ष झाले मी आहे यूट्यूबला, पण हवं तसं यश मिळालेलं नाही. पहिलं पेमेंट आलं, त्याच्यानंतर दुसरं पेमेंट अजूनही आलेलं नाही. ते जेव्हा केव्हा येईल मी नक्की शेअर करेल तुमच्याबरोबर, पण स्टील अजूनपर्यंत आलं नाही. पण त्याच्या तुलनेत माझ्या जॉबमुळे एक मला खात्रीशीर महिन्याला एक ठोक रक्कम मिळत असते की हां, याच्यामध्ये एवढा पगार येणार आहे आणि तेवढं मी ते पुढे कसं खर्चायचं, कसं इन्व्हेस्ट करायचं ते माझं ठरलेलं असतं. ठीक आहे. आता त्याच्यानंतर आता यूट्यूबर असल्यामुळे आपण नाही का बघतो असं की ह्या वाव, हिची लाईफ छान झाली, ही इथे फिरायला गेली, तिथे फिरायला गेली. तर माझं पण असं होतं की कधीतरी माझे व्हिडिओ छान व्हायरल जातील आणि मी पण इथे फिरेल, तिथे फिरेल, पण ते काही होत नाही आहे मागच्या पाच वर्षांपासून. कुठेतरी मी पण कमी पडते हे मी मानते. पण ह्या वर्षी जॉबमुळे मी मनात नसतानासुद्धा राजस्थानला जाऊन आली, जोधपूरला. हे अनएक्सपेक्टेड होतं ॲक्च्युली माझ्यासाठी आणि लास्ट मोमेंटला मी हो म्हटली होती. निधीमुळे मला जायचं नव्हतं, टीचर्सला घेऊन जाणार होते स्कूलकडनं आणि मी आधीपासूनच नकार दिला होता की नाही, मला माझ्या मुलीला सोडायचं नाही आहे. बट लास्ट मोमेंटला कुठेतरी सगळ्यांनी समजवलं आणि कारण सगळ्यांचेच छोटे मुलं आहेत, मी एकटीच अशी नाही की माझी मुलगी मी सोडते. भरपूर टीचर्स होत्या की ज्यांचे मुलं निधीच्या वयाचे आहेत, तर त्यांनी पण सोडलं होतं. मग कुठेतरी मी आईला विचारलं की सांभाळशील का, हे पण म्हटले की मी सांभाळेल तिला, संध्याकाळी घरी आल्यानंतर दिवसभर फक्त तिला आईकडे ठेवायला लागेल, असं आम्ही मॅनेजमेंट केलं. आणि मी सगळ्यात आधी निधीची परमिशन घेतली होती, आईच्या आणि भरतच्या आधी मी निधीला विचारलं की बेटा मी जाऊ का? ती एकदम हसत हसत मला म्हटली की हो तू जाऊ नये, पण कधी जाते? मी तिला म्हटलं लगेच जायचं आहे मला दुसऱ्या दिवशी, कारण मला रिझर्वेशनसाठी विचारलेलं होतं, जे कॅन्सल करायचे होते, जे लोकं येणार नव्हते त्यांचं की ऐनवेळेवर त्यांचं नाही झालं तर त्यांच्या जागी मी जाणार होते. तर मग ती हो म्हटली आणि बस मला त्या क्षणी असं वाटलं की जाऊया. पण कुठेतरी म्हणजे नव्याण्णव टक्के ओके होतं सगळं, पण एक टक्के आई म्हणून ना मला असं वाटत होतं की मी नको जायला आता, पण तरी मी गेली. आणि इव्हन ट्रेनमधनं पण तिला जायच्या दिवशी मी तिला ट्रेनमध्ये चढली, सीट पकडेपर्यंत ट्रेन निघाली, मी तिला नीट बाय पण केलं नाही. मी काचेतनं तिला फक्त पाहिलं. नेमकं मला तेव्हा रडायला आलं. मी एवढी इमोशनल अजिबात नाही, बट एक आई म्हणून ना कुठेतरी मला असं <laughs> माहीत नाही, त्या क्षणी मला खूप वाईट वाटलं. नंतर असं वाटलं की आता हे फर्स्ट अँड लास्ट, मी याच्यानंतर तिला सोडून जाणार नाही. बट तिथे गेल्यानंतर ना तिची आठवण कंटिन्यू होती, पण तिथे गेल्यानंतर जो काही एक्सपिरियन्स मिळाला ना तो खूप छान होता आणि मच नीडेड ब्रेक होता तो माझ्यासाठी. म्हणजे माझ्या मैत्रिणीने सांगितलं की हा तुझ्यासाठी मच नीडेड ब्रेक होता प्रियंका, तू गेली तर खूप छान झालं, तू जाऊन आली, एन्जॉय करून आली. आणि खरंच मी गेली ना तर भरपूर माझ्याशी जोडलेल्या लोकांना असं वाटतं की मी जे काही इंस्टाग्रामला वगैरे पोस्ट करते ना, म्हणजे इंस्टाग्रामला तुम्ही फॉलो करत नसाल तर खाली I D mention करते आहे मी. तर त्या सगळ्यांना असं वाटतं की वाव, मस्त आहे हिचं सगळं. अशी पण लाईफ खूप लोक एक्सपेक्ट करतात की हिचं छान आहे, व्यवस्थित सगळं सुरळीत आहे. ॲक्च्युली तसं नसतं. म्हणजे एक एक बॅड फेज असतो तो सगळ्यांच्या समोर आणायचा नसतो. गुड आणि गुड बॅड असा जो कॉम्प्लेक्स असतो ना तो थोडासा समोर आणायचा, पण पूर्ण जो बॅड फेज असतो ना आपल्या आयुष्यातला चाललेला तो मला नाही आवडत रिव्हील करायला. का कोणास ठाऊक, पण मला असं वाटतं की आपला बॅड फेज जर रिव्हील झाला ना तर लोकं आपल्याला पायाखाली घ्यायला बघतात. त्यामुळे मला नको वाटते ही गोष्ट. आता माझे काही तत्त्व आहेत, त्या तत्वांमध्ये ह्या गोष्टी असतात. सो त्यामुळे भरपूर जणांना असं वाटतं की ऑल सेट आहे, ऑल ओके आहे, बट स्टील असं काहीच नाही. भरपूर स्वप्न आहेत जी मला पूर्ण करायची आहेत. तर त्यातलं सगळ्यात मोठं माझं घराचं स्वप्न आहे. आता ते घर लगेच होत नाही माहिती, म्हणून मी असंही म्हणू शकत की दोन हजार सव्वीसमध्ये मला घरच घ्यायचं आहे. त्याच्यासाठी काहीतरी मॅनेजमेंट लागते, पैशांची म्हणा कशी तरी म्हणा, तर ती चालली आहे. जेव्हा केव्हा घर होईल ते पण मी तुमच्याबरोबर शेअर करेल. आणि ही एक ट्रिप झाली, त्याच्यानंतर छान छान प्रोग्राम वगैरे अटेंड केले. छान छान यावर्षी मी इतके छान छान कॉस्ट्यूम वगैरे पण घातले की जे मी एक्सपेक्ट केले नव्हते ना, असे ड्रेसेस मी घातले, म्हणजे मला मिळाले आणि मी ते घेऊ पण शकली. बाकी खूप छान छान गोष्टी अजून घडलेल्या आहेत आयुष्यामध्ये. आणि जे ठरवलं होतं त्यातलं काहीच झालं नाही <laughs> ॲक्च्युली म्हणायला गेलं तर. पण मी फिट राहिली, मी खूप जाड झाली नाही, ही एक गोष्ट झाली. अनएक्सपेक्टेड गोष्टी जसं जोधपूर झालं, त्याच्यानंतर फिनान्शियली सेटलमेंट सेविंग छान बऱ्यापैकी आहे की जी भविष्यात तरतूद असेल आमची, जी भविष्यासाठी मला कामात येणारी आहे, माझ्यामुळे मी या जॉबमुळे करू शकली ती. तर या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत आणि ज्या मला छान वाटलं. तर हेच सांगायचं आहे मला की उद्या एक जानेवारी आहे म्हणून मी उद्यापासून हे करेल असं करत बसण्यापेक्षा ना, जो दिवस आपल्याला मिळालेला आहे तो चांगला बनवायचा आहे किंवा त्या दिवसापासूनच आपल्याला चांगली सुरुवात करायची आहे. मी काल नाही करू शकली म्हणून मला आज ॲनी how करायचंच आहे. आधीपासूनच आपण ठरवलं ना तर वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस आपल्याला एक जानेवारीसारखे वाटतील, एवढंच मला सांगायचं आहे. So in advance happy new year to all. Bye.